जर कोर्टाने जर निर्णय दिलेला आहे आणि उर्वरित हा शब्द तुम्हीच वापरला म्हणजे काही उरलेले आहेत त्याच्यातले, असं नाही का दिलं नाही, त्यांनी दिलं, पण काही उरलेले असतील त्यांना द्या तर तो देण्यात येईल.
साहेब, हैदराबाद गॅजेट आल्यानंतर काही ओबीसी अस्वस्थ.
छगन हे बघा, ओबीसीमध्ये लढणाऱ्या लोकांना छगन भुजबळचं काय झालं, त्यांना काही कर्तव्य नाही. हाके काय बाकी काय कर्तव्य, धनंजय मुंडेचं काय झालं, काही आम्हाला कर्तव्य नाही. कोणाचं काही काय, आम्हाला फक्त ओबीसीसाठी लढणारा जो आहे तेवढाच पुरता आमचा विषय आहे आणि तिथं आम्ही एक होऊन ताकदीनं लढणार. बाकीचं प्रत्येकाचं आपापल्या वैयक्तिक जीवनामध्ये जे प्रॉब्लेम्स आहेत ते सोडवतात. ते ज्या घडामोडी होत आहेत त्यावरून काय होईल याचा अभ्यास तुम्ही करा, पण अजूनही सुधारणेला वाव आहे. एखादी माणसं जखमी झालेली आहेत, त्यांच्या जखमीवर फुंकर घालायला पाहिजे, एवढंच मला
सर, हिंदी में दो सवाल है खाली.
म्हणायचं. मुळे मिळतेत ना काय, एकदा म्हणा उद्धव ठाकरेमुळे मिळालं बस. आता आणखी काय, तुमच्यामुळे नाही मिळालं एवढं मात्र नक्की.
साहेब, अनिल
काय ऐकतं त्याचं काय डोकं आहे का? मूर्ख मनुष्य. आता काय सांगणार तुम्ही, काय ते जरांगे जरांगे आहे ते काय, त्याचा ज्याचा अभ्यास नाही ना, सामाजिक प्रश्नाचा अभ्यास आहे ना राजकीय प्रश्नाचा अभ्यास आहे. फक्त एखादी काहीतरी भाषण करायचं आणि त्या हॉस्पिटलमध्ये जाऊन झोपायचं आणि तुम्ही तुमचे असे दांडके तिथेच ठेवलेले असतात. कोणी काय बोललं तो झोपेतून उठले का तुम्ही त्यांना विचारता, बोला ते असं बोल, तर ते बरोबर आहे. काय तुम्ही
साहेब, 2017.
म्हणून मी सांगतो, ज्या वेळेला एखादी यंत्रणा थोडीशी चुकीचं काम करते त्यावेळेला एकच हे असतं आपल्याला कोर्ट. कोर्टाने सांगितलं त्याचे काहीतरी प्रॉब्लेम झालेच असतील ना, म्हणून आम्ही सुद्धा कोर्टात जातो ना. आपण कोर्टात का जातो? जे संविधानामध्ये निर्माण झालं, कायदा बनवणारे जे आहे पार्लमेंट, त्याच्यावर निर्णय जे कारवाई करणार प्रशासन हा दुसरा खांब, आणि तिकडे काही चुकीचं काही झालं तर न्यायालय.
साहेब,
खरंच आहे ना तुम्ही आणि खरं आहे, ओबीसीने फार मोठ्या प्रमाणात मतदान केल्यामुळं महायुती अतिशय जोमान पुढे आली. त्याच्यात बीजेपीचं तर त्यांनी सांगितलं की आमचा DNA OBC आहे. आता मला तुम्ही सांगा, तुम्ही अशा रीतीनं ज्या पद्धतीनं हे GR काढले गेले आणि आम्ही शांतपणे कोर्टात लढतो आहोत, अशा वेळेला परत परत विखे पाटलांनी तिथे जाऊन ओबीसीना नाराज करणं म्हणजे ओबीसी काय मनात म्हणतील आणि उद्या त्याचा परिणाम या येणाऱ्या निवडणुकांवर झाल्या तर काय होईल? देवेंद्रजी, तुम्ही आपलं मताधिक्य राखण्यामध्ये कमी पडला त्यांच्या खुर्चीला धोका होणार. काय चुकलं माझं? कारण ते जे पूर्वीची ताकद जर कायम ठेवायची असेल बीजेपीला काम महायुतीला, तर पुन्हा सगळ्यांनाच बरोबर घेऊन वाट काढावी लागेल ना. अशी जखमेवर मीठ चोळण्याचं काम कोणी करता कामा नये हे मला म्हणायचं आहे.
सर, शेवटचा प्रश्न.
32,000 कोटी रुपये दिवाळी पूर्वी वाटण्यात येणार आहे ह्याच शेतकऱ्यांना जे उद्ध्वस्त झालेले आहेत तरी. त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेतून 45,000 कोटी आता तो सुद्धा हप्ता प्रत्येक गरीब त्या गरीबा म्हणजे भगिनींच्या घरात 3-3 हजार रुपये कमीत कमी गेलेले आहेत. आता आनंदाचा शिधा सुद्धा हीच मंडळी घेतात, बरोबर आहे ना? मग त्यांना 3-3 हजार रुपये आता दिले आहेत, तर शेतकऱ्यांच्या माध्यमातून सुद्धा दिले. आता थोडीशी परिस्थिती सुधारली की पुढच्या वर्षी बघू बघू ना पुढच्या वर्षी.
साहेब, कालच्या
जात गणनेची मागणी मी आज करीत नाही. गेली 35 वर्ष मी जात गणनेची मागणी संपूर्ण देशामध्ये करतो. ती रामलीला मैदानावर दिल्लीमध्ये केली, ती पटनाच्या, बिहारच्या पटनाच्या गांधी मैदानावर केली, सगळीकडे करत आलो की जात गणना करा. आणि शेवटी 2011ला जी दशवार्षिक जनगणना होणार होती त्यावेळेला आम्ही समता परिषद सुप्रीम कोर्टात गेलो आणि सांगितलं की पुढे होणाऱ्या जनगणनेमध्ये जात गणना करा असं केंद्र सरकारला सांगा. सुप्रीम कोर्टाने त्यांना नोटीस दिली भारत सरकारला. मग समीर भुजबळ जे खासदार होते त्यांना सांगितलं तू आता लोकसभेमध्ये उभा राहा. लोकसभेत ते उभे राहिल्याबरोबर गोपीनाथराव मुंडे जे आहेत ताबडतोब तिथे आले त्यांना आणि त्यांना घेऊन ते सगळ्या नेत्यांकडे गेले आणि सगळे मग तिथले जे लालू प्रसाद यादव, शरद यादव असेल, मायावती असेल, काँग्रेसचे काही ओबीसीचे लीडर, सगळे 100 लोक उभे राहिले, मागणी केली. काँग्रेसचे प्रणब मुखर्जी आले, त्यांनी सांगितलं आम्ही जात गणना करू. ती जात गणना जे सेन्सस कमिशनर जे आहेत, जे दशवार्षिक जनगणना करतात, त्यांच्याकडून त्यांनी नाही केली. ती केली प्रत्येक राज्याला सांगितलं तुम्ही वेगवेगळी करा, गावातली जे आहे ग्रामविकास खात्याने करा, शहरातली जे आहे नगरविकास खात्याने करा. आणि त्याच्यामध्ये आम्ही सगळे फसलो. आणि मग प्रत्येक वेळ आम्ही गेलो, काही मागितलं की कोर्ट म्हणतं की तुमची लोकसंख्या किती, तुमचा एम्पिरिकल डाटा काय आहे. सुमित्राताई महाजन ज्या लोकसभेच्या सदस्य होत्या, अध्यक्ष व्हायच्या अगोदर बीजेपीच्या 16 खासदारांच्या कमिटी त्यांच्या अंडर होते. त्यांनी अभ्यास केला आणि सांगितलं की यांना या ओबीसीला आपण जसं दलितांना, आदिवासींना भारत सरकारकडून मदत देतो तशी दिली पाहिजे, पण डाटा नाही, तो डाटा द्या. त्यांनी सेन्सस कमिशनरला सांगितलं, काही झालं नाही. मनमोहन सिंग कमिटी आले, पवार साहेब, चिदंबरम त्या कमिटीमध्ये होते.
तसंच झालं नेमकं परत की आम्हाला सुद्धा वाटतं की त्यांना द्यायला पाहिजे, परंतु डाटा नाही. सेन्सस कमिशनरने तो डाटा गोळा करावा आणि ते करतच नव्हते. आणि झालं तर झालं, आम्हाला फस. आणि मग आज आम्हाला आनंद हा आहे की आताचे प्रधानमंत्री महोदय मोदी साहेबांनी जाहीर केलं की आम्ही जातगणना करू आणि आमची ती अपेक्षा आहे. कारण हो जाऊ, कारण प्रत्येक वेळेला आम्हाला का कोर्टामध्ये जावं लागतं, प्रत्येक वेळेला आम्हाला का भांडावं लागतं, म्हणून म्हटलं जातगणना करा.
सर, अनेक
झाल्या काय करायचं?
काय आव्हान
कारण लोकांना असं वाटतं की आमच्या मुलाबाळांचं भविष्य अंधारमय झालं, त्यांच्या शिक्षणावर गंडांतर येणार आहे, त्यांच्या नोकऱ्यांवर गंडांतर येणार आहे. लहान लहान जे आहेत आज पंच सरपंच होत होते गावागावातून लहान लहान एखाद्या पदावर, ती सुद्धा सगळं संपले. हा, हे असं वाटणं स्वाभाविक आहे. त्यापोटी ह्या आत्महत्या होत आहेत. ते आम्ही त्यांना सांगतो की बिचारा, आणि आजही मी तुमच्याद्वारे सगळ्यांना सांगतो हात जोडून, कोणी आत्महत्या करू नका. अरे लढूया ना. छत्रपती शिवाजी महाराजांच्या ह्या स्वातंत्र्याच्या जे स्वराज्य त्यांनी मिळवलं त्या लढाईमध्ये तुम्हीच मावळे म्हणून लढलात ना, आता पण लढूया ना आपण. आत्महत्या करून कसं काय चालेल? पण ते दुःख जे आहे त्यांना सहन होत नाही, एवढाच विषय आहे.
साहेब, ओबीसीच्या
हीच अपेक्षा आहे. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयावरून आयोग नेमण्यात आलेले आहेत. त्या आयोगाच्या माध्यमातून तुम्हाला जायला पाहिजे. आयोगाचं काही चुकलं तर supreme court, high court supreme कोर्टामध्ये केस जाते. त्या कोर्टाच्या न्यायाच्या त्याच्या जजमेंटच्या अधीन राहून तुम्हाला निर्णय घ्यावे लागतात. तुम्ही हे सगळे निर्णय पायदळी तुडवण्यात आले आणि हे जे काही 2-4 मंडळी त्यावेळेला होती तिथे, त्यांनी हे चुकीचे GR जे आहे हे दिले. GRमुळे जात बदलत नाही. GRमुळे हे महत्त्वाचे जे आहेत हायकोर्टाचे डिसिजन, सुप्रीम कोर्टाचे डिसिजन डावलले जात नाहीत.
साहेब,
त्याचं उत्तर त्यांना तुम्ही द्या, त्यांना विचारा ना ते का लढत नाहीत. ते लढत नाही याचं कारण मला जे वाटतं मी ते तुम्हाला सांगतो. कारण जसं दलितांसाठी राखीव मतदारसंघ आहे, आदिवासींसाठी राखीव मतदारसंघ आहे, तसं ओबीसीसाठी राखीव मतदारसंघ नाही. त्यामुळे आम्ही ओबीसीचे जे उमेदवार आहोत साळी, माळी, कोळी, तेली, तांबोळी, वंजारी, धनगर जे काय असतील ते ओपनमध्ये आम्ही उभा राहतो आणि ओपनमध्ये आम्हाला मराठा समाजाची सुद्धा मतं हवी असतात आणि ती आम्हाला मिळणार नाही पुढं आणि ते आम्हाला पाडतील म्हणून कदाचित ही मंडळी गप्प बसतात. हा इथे पण प्रयोग झाला ना, 2 दिवस हे जरांगे इथे येऊन बसले काय, आणि आमची ज्या युवाभावाची माणसं ज्यांना पाणी दिलं, सगळं दिलं, सगळं ते सुद्धा मराठ्याचे ज्या त्यांनी डोक्यात राग घातले आणि आमच्या विरुद्ध गेले. मताधिक्य माझं बरंचसं कमी झालं, पण इतर सगळ्यांनी सावरल्यामुळे मी निवडून आलो. त्यामुळे ते सगळे घाबरतात की बा हे असं झालं तर, म्हणून कदाचित ते बोलत नसतील.
सर,
तुम्हाला सुद्धा संघर्ष करावा लागतो तुमच्या धंद्यामध्ये, काही ना काहीतरी निर्माण होतंच. तसं इथे सुद्धा काही निर्माण झालं असेल तर हा संघर्ष माझ्या पाचवीला आयुष्यभर गुंतलेला आहे. 57-58 वर्ष झाली राजकारणामध्ये. 70 सालात कधीच मी नगरसेवक झालो, 85ला आमदार महापौर झालो, तेव्हापासून लढतोच आहे ना. तर हा संघर्ष सगळीकडे असतो, कारण एक सामाजिक राजकारण हे वेगळं आहे, पण समाजाचे जेव्हा प्रश्न असतात आणि लहान समाजाची माणसं जेव्हा लढत असतात त्यावेळेला त्यांच्या वाट्याला संघर्ष येतो. छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा त्यावेळेला तुम्ही लहान समाजाचे आहात म्हणून तुमचा राज्याभिषेक करता येणार नाही म्हणून सांगण्यात आलं. त्यावेळेला गार्गभट्टाला यावं लागलं. महात्मा ज्योतिराव फुल्यांना ह्या संघर्षाला तोंड द्यावंच लागलं. छत्रपती शाहू महाराजांना तो पण किस्सा तुम्हाला माहिती आहे, वेदोक्त आणि पुराणोक्त, त्यांना सुद्धा संघर्ष करावा लागला. आणि बाबासाहेब आंबेडकरांना, हां अहो त्यांना तर वर्गाच्या बाहेरपासून आणि एवढं करून सयाजीराव गायकवाडांनी त्यांना पाठवलं फॉरेनला, तिथून ते आले बॅरिस्टर होऊन, तरी सुद्धा त्यांच्या कचेरीत कामाला लागल्यानंतर तो तिथला एखादा जो शिपाई असायचा तो ती फाईल अशी फेकायचा त्यांच्या अंगावर. शेवटी बाबासाहेबांनी सोडलं, ती नोकरी सोडली आणि जेव्हा संधी मिळाली त्यावेळेला त्या संविधानामध्ये या सगळ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न त्यांनी केला.
सरकारकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे, म्हणजे काय सरकार?